तुमच्या सर्वांचे आभार आणि सपकाळनी अतिशय चांगलं असं मार्गदर्शन केलं त्याबद्दल सपकाळचे अभिनंदन. जय हिंद, जय Maharashtra. नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचा बूथ मेळावा व प्रशिक्षण शिबिर व्यासपीठावर उपस्थित असलेले Maharashtra प्रदेश काँग्रेसचे सरचिटणीस व Social मीडियाचे प्रमुख अभिजितजी सपकाळ, आपल्या भागाचे लोकप्रिय आमदार माननीय मोहनरावजी हंबर्डे, जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष गोविंदरावजी नागिलीकर, माजी आमदार आदरणीय ओमप्रकाश.
या ठिकाणी श्रीनिवास मोरे सरांनी नियुक्तीपत्र दिलेले आहे. माननीय बापूसाहेब बापूराव पाटील, सिडको नांदेड यांना काय?
आज ये- येणाऱ्या लोकसभेच्या अनुषंगाने राज्याचे नेते Maharashtra चे माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण साहेबांच्या अध्यक्षतेखाली या ठिकाणी आणि ज्यांनी प्रशिक्षण देण्याकरता आलेले सपकाळ सपकाळ व माजी नगरसेवक नगरसेवक सर्व बूथ कमिटीचे सदस्य, बूथ कमिटीचे अध्यक्ष व गावातील प्रमुख मंडळी, आज येणाऱ्या इलेक्शन हे कसं सुरळीत पार पडलं पडलं पाहिजे आणि कुठं हा चुकीचं काम नाही झाल्याकरता या ठिकाणी पर प्रशिक्षण दिले आहे. या ठिकाणी साहेबांनासुद्धा मार्गदर्शन मार्गदर्शन केले आहे आणि प्रत्येक याच्यामध्ये ई व्ही एम मशीनची तपासणी झाली पाहिजे, प्रत्येक मतदार या ठिकाणी शंभर टक्के मतदान झालं पाहिजे आणि याच्यामध्ये कुठलाही धोका नाही जाण्याकरता या ठिकाणी प्रशिक्षण घेण्यात आलं आहे.
या ठिकाणी आज या बैठकीमध्ये काही महिला आक्रोश पाहायला मिळाला आहे. पदवाटपावरून त्यांच्यामध्ये वाद झाल्याची चर्चा आहे.
नाही नाही हे काय असा वाद काहीच नाही. हे आमच्या पक्षाचं मॅटर आहे, हे बसले मी निपटून घेतो, याच्यामध्ये काय मी सक्षम आहे.